शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, चाळीमध्ये राहणारे ते सर आकाश आणि भूमीच्या घरी येतात आणि भूमीला विचारतात की माझं घड्याळ दुरुस्त झालं आहे का? त्यावर भूमी म्हणते हो, आणि ती ते घड्याळ त्या सरांना देते. घड्याळ पुन्हा सुरू झालं आहे ते बघून त्या सरांना खूपच आनंद होतो. तर भूमी त्यांना सांगते की घड्याळ जरी जुनं असलं ना तरी खूप चांगलं आहे. आणि त्यांचं हे सगळं बोलणं अक्कासुद्धा ऐकत असते. आणि त्यानंतर ते सर भूमीला किती पैसे झाले असं विचारतात, मात्र भूमी पैसे घ्यायला नकार देते. मात्र ते सर भूमीला पैसे देतातच. तर आकाशही म्हणत असतो की सायकल राणी, तू रात्रभर जागून हे घड्याळ दुरुस्त केलं आहेस ना? आणि त्यामुळे ते सर म्हणतात की बघा, यांनी सांगितलं म्हणून समजलं आणि तुम्ही तर पैसे घ्यायलाही नकार देत होता. आणि मग त्यानंतर ते भूमीला म्हणतात की मी तुमच्यासाठी एक वस्तू आणली आहे. त्यावर भूमी विचारते काय? तर ते सर त्यांच्या हातात असणारी पाटी भूमी आणि आकाशच्या दरवाजाजवळ लावतात, ज्यावर लिहिलेलं असतं की येथे घड्याळं दुरुस्त करून मिळतील. आणि ते बघून आकाश आणि भूमीला खूप आनंद होतो. अक्का मात्र रागातच त्यांच्याकडे बघत असते. तर दुसरीकडे रागिनी राजाकाकांना सांगत असते की तुम्ही काळजी करू नका, हे कॉन्ट्रॅक्ट तर मी मिळवणारच. आणि त्यावर अभिजित म्हणतो की तू नाही आई तर आपण. आणि ते ऐकून रागिनी रागातच त्याच्याकडे बघते. पौर्णिमा मात्र खूपच खुश असते. तर रागिनी नाईलाजाने म्हणते की अरे हो अभि, मला तेच म्हणायचं होतं, आपण दोघे काही वेगळे आहोत का? मी म्हणजे तू आणि तू म्हणजे मी. आणि त्यावर अभि फक्त हो म्हणतो. त्यानंतर रागिनी राजाकाकांना त्या कंपनीबद्दल विचारते. तर राजाकाका तिला कार्ड देत म्हणतात की इनामदार कंपनी आहे ही. आणि ते ऐकून रागिनी खुश होते. तर दुसरीकडे भूमी त्या सरांना विचारत असते की हे सगळं करायची काय गरज आहे? त्यावर ते सर सांगतात की तुमच्या हातात कला आहे तर त्याचा उपयोग करा आणि काय वाईट आहे, उलट तुम्हाला घर बसल्या चार पैसेसुद्धा मिळतील. रात्रभर जागून मी हा बोर्ड बनवला. आणि ते ऐकून भूमी खूप खुश होते. त्यानंतर ते सर तेथून जाण्यासाठी निघतात, मात्र जात असताना ते भूमीला म्हणतात की आपल्या इथे एक कंपनी आहे आणि तिच्यात व्हॅकन्सी आहेत, जर तुम्हाला जॉब हवा असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. आणि ते ऐकून भूमीला खूप आनंद होतो. तर ते सर तिला त्या कंपनीचं कार्ड देतात. रागिनी आणि राजाकाका ज्या कंपनीसोबत डील करणार असतात ती हीच कंपनी असते आणि त्यामुळे भूमी खूपच खुश होते. तर ते सर भूमीला सांगतात की या कंपनीचा मालक सात आठ दिवसांमध्ये इथे येईल, तुम्ही त्यांना माझी ओळख सांगा, तुमचं काम होऊन जाईल. आणि ते ऐकून भूमीला खूप आनंद होतो. त्यानंतर ते सर तेथून निघून जातात. तर दुसरीकडे राजा काका अभिजितला प्रेझेंटेशनबद्दल विचारत असतात, तर अभिजित सांगतो की आम्ही व्यवस्थित प्रेझेंटेशन बनवलं आहे. त्यामुळे रागिनी म्हणते आम्ही म्हणजे कोणी? त्यावर अभिजित सांगतो मी आणि पौर्णिमाने. आणि ते ऐकून रागिनी खूप चिडते आणि रागातच पौर्णिमाकडे बघते. तर पौर्णिमा तिला सांगत असते की मी सुद्धा अभिजितला प्रेझेंटेशन बनवायला मदत केली, रंग चूज करून दिले. आणि त्यावर रागिनी हसतच तिला म्हणते ती काय नेलपेंट किंवा तुझी लिपस्टिक आहे का रंग शोधायला, तुला यातलं काय कळतं गं? आणि ते ऐकून पौर्णिमा नाराज होते. मात्र अभिजित पौर्णिमाची बाजू घेत रागिनीला म्हणतो की आपणही पौर्णिमाला या सगळ्या कामांमध्ये आता इन्व्हॉल्व करायला हवं. मात्र रागिनी रागातच विचारते की त्याची काय गरज आहे? तर अभिजित म्हणतो की जर आपल्या हक्काचं आणि विश्वासातला माणूस बिझनेसमध्ये मदत करत असेल तर आपल्यासाठी चांगलंच आहे ना. त्यावर रागिनी काहीच उत्तर देत नाही. पण राजा काका म्हणतात की ही गोष्ट चांगली आहे, पण पौर्णिमाला या कामाची गती आहे असं मला वाटत नाही. मात्र अभिजित म्हणतो की मी तिला सगळं काम शिकवेल. आणि मग तो रागिनीला सुद्धा सांगतो की आधी पौर्णिमा तुझ्यासोबत ऑफिसमध्ये येतच होती ना, आता ती पुन्हा येईल. आणि ते ऐकून पौर्णिमाला खूप आनंद होतो. रागिनी मात्र रागातच तिच्याकडे बघत असते. तर दुसरीकडे भूमी देवपूजा करते आणि त्यानंतर तिच्याजवळ किती पैसे आहेत ते मोजते. त्यानंतर तिच्या लक्षात येतं की घड्याळ दुरुस्तीचे पैसे धरून आपल्याकडे फक्त सहा हजार रुपये आहेत. आणि मग ती विचार करते की यातले पाच हजार रुपये घर भाड्याला जातील आणि त्यामुळे ती खूपच काळजीत पडते, कारण हजार रुपयामध्ये महिना कसा ॲडजस्ट करायचा हे तिला कळत नाही. आणि त्याचवेळी आकाश त्या ठिकाणी येतो. आकाशकडे बघून भूमीला धक्काच बसतो, कारण त्याच्या संपूर्ण शरीराला साबण लागलेला असतो आणि ते बघून भूमीला हसू येतं. तर आकाश म्हणत असतो की सायकल राणी तू प्लीज हसू नको. तर भूमी त्याला तू असा का बाहेर आला आहेस प्रश्न विचारते. त्यावर आकाश सांगतो की मी शंभो करत होतो पण अचानक पाणी गेलं, त्यामुळे मला असंच बाहेर यावं लागलं. तर भूमी त्याला विचारते की ओल्या अंगावर तू बनियन का घातली आहे? त्यावर आकाश म्हणतो कारण जर मी बनियन घातली नसती तर तुझ्यासमोर शेम शेम झालो असतो, मला लाज वाटत होती म्हणून मी बनियन घालून आलो. आणि ते ऐकून भूमीला अजून हसू येतं आणि त्यानंतर ती नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे हे बघण्यासाठी जाते. मात्र ती पाय घसरून खाली पडणार इतक्यात आकाश तिला सावरतो. तो एकटक भूमीकडे बघतच राहतो. तर भूमीसुद्धा आकाशमध्येच हरवून जाते. आकाशच्या ओल्या केसांमधील पाणी भूमीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर पडत असते. तर आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी तू खरंच खूप ब्युटिफुल दिसत आहे आणि तुझ्या चेहऱ्यावर हे जे पाणी पडत आहे ना ते अगदी डायमंडसारखं वाटत आहे. आणि ते ऐकून भूमी लाजून खाली मान घालते.
तर आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी, मला फक्त तुझ्याकडेच बघावंसं वाटत आहे, पण मला थंडीसुद्धा वाजत आहे कारण मी पूर्ण ओला आहे ना. आणि ते ऐकून भूमीला हसू येतं आणि मग ती आकाशला घेऊन बाथरूममध्ये जाते. मात्र त्या दोघांना कोणीतरी लपून बघत असते. तर दुसरीकडे अभिजित आणि राजाकाका ऑफिसला गेल्यावर रागिनी पौर्णिमाला विचारते की हे सगळं काय सुरू आहे. पौर्णिमा मात्र तिला यातलं काहीच माहिती नाही अशा आविर्भावात उभी असते. तर रागिनी तिला म्हणते की हा भोळेपणाचा मुखवटा घालून तू माझ्यासमोर उभी राहू नको, कारण तुला मी अगदी व्यवस्थित ओळखते. मात्र पौर्णिमा म्हणत असते की आई, तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय? त्यावर रागिनी तिला विचारते की जेव्हापासून अभिजित घरी आला आहे तेव्हापासून त्याने मला दोनदा जाब विचारला आहे, त्याने मला क्रॉस केला आहे, असं कशामुळे? तर पौर्णिमा म्हणते की आई, मला यातलं खरंच काही माहीत नाही. तर रागिनी तिला विचारते मग तो अचानक तुझी बाजू कशी काही घेत आहे? त्यावर पौर्णिमा नाटक करत म्हणते की इतके दिवस ते माझ्यापासून लांब होते, कदाचित त्यामुळे त्यांना माझी किंमत कळाली असेल आणि वाटलं असेल की त्यांना एकदा आपण बायकोची बाजू घ्यावी. त्यावर रागिनी म्हणते की जर असं असेल तर ठीक आहे, पण जर दुसरं काही कारण असेल ना तर मी तुला सोडणार नाही. आणि मग त्यानंतर ती रागातच पौर्णिमाकडे बघते. तर पौर्णिमा घाबरून तेथून जाण्यासाठी निघते, पण ती मागे येत पुन्हा रागिनीला विचारते की त्या जोसेफकडून काही माहिती समजली का? मात्र रागिनी रागातच तिला सांगते की मला कोणीच प्रश्न विचारायचे नाहीत आणि त्यामुळे पौर्णिमा गप्प बसते. तर दुसरीकडे भूमी आकाशला आंघोळीसाठी बाहेरून पाणी देत असते, तर आकाश तेच पाणी भूमीच्या अंगावर उडवत असतो. त्या दोघांची मजामस्ती सुरू असते. मात्र त्याचवेळी खिडकीतून कोणीतरी भूमीला बघत असते. तर दुसरीकडे रागिनी आजीला विचारते की भूमीचा काही फोन आला होता का? त्यावर आजी सांगते हो, काल संध्याकाळीच तिचा फोन आला होता, ते दोघेजण खूप आनंदात आहेत. आणि ते ऐकून रागिनी चिडते. ती म्हणते की भूमीला सगळ्यांना फोन करायला वेळ आहे पण मला नाही. त्यावर आजी म्हणते अगं तुला फोन केला काय किंवा मला काय एकच आहे ना. मात्र रागिनी खूप चिडलेली असते. तर दुसरीकडे कोणीतरी खिडकीमधून डोकावून बघत आहे हे भूमीच्या लक्षात येतं, पण ती व्यक्ती पटकन तेथून निघून जाते. तर भूमी आकाशला सांगत असते की आंघोळीला जाताना पडदा व्यवस्थित लावून घे आणि मग त्यानंतर ती ती खिडकीच कायमची बंद करायचं ठरवते. मात्र आकाश तिला सांगतो की जर आपण खिडकीवर फळी लावून खिळा ठोकला तर अक्काला पैसे द्यावे लागतील. मात्र भूमी त्याला सांगते की पैशांपेक्षा आपली सेफ्टी महत्त्वाची आहे. आणि मग त्यानंतर ती मनाशी असा विचार करते की त्या दिवशी माझी साडी चोरीला गेली आणि आज खिडकीमधून कोणीतरी डोकावून बघत होतं, नक्कीच याचा काहीतरी संबंध असणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीला इंटरव्ह्यूसाठी जायचे असते, त्यामुळे अक्का आकाशला तिच्या पावभाजीच्या गाडीवर घेऊन जाते. तर आकाशलाही भूमीला मदत करायची असते, त्यामुळे तो तिथेच काम करायला सुरुवात करतो. पण त्याच वेळी त्या गाडीच्या समोर रागिनी आणि पौर्णिमाची कार थांबते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.